नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे, माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण खास खोडकूज, खोडसड किंवा रूट रॉट, स्टेम रॉट किंवा कॉलर रॉट ह्या गोष्टी तुम्ही ऐकत आलाय, पपईचे हे रोग तुम्ही ऐकत आलाय. तर हे रोग कशामुळे होतात, हा रोग झालाय कसे ओळखायचे किंवा त्याच्यावरती आपण कंट्रोल मेजर काय काय करू शकतो, तर हे सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की खोडकूज किंवा खोडसड कशी ओळखायची. तर मित्रांनो, पहिला आपण जे ओळखायचं हे पहिलं भाग आहे ते असं ओळखायचं की खोड जे आहे मित्रांनो ते काळं पडायला सुरुवात होते. 2 नंबरचा पॉईंट असा आहे मित्रांनो की खोडा आपली जी झाडाची साल आहे ती अशी उलगडल्याप्रमाणे दिसते. एक आपला स्पंजचा गोळा जसा असतो तशी मित्रांनो आपली साल दिसायला या ठिकाणी सुरू होते. आणि तिसरा पॉईंट मित्रांनो असा आहे, तुम्ही जर ही साल जर दाबली तर त्यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी असल्यासारखे आपल्याला जाणवते आणि तो स्पंज टाईपमध्ये मित्रांनो असा खोड ते या ठिकाणी दबलं जातं. तर हे झाले हे रोग ओळखायचे मित्रांनो, रोग कसे ओळखायचे ह्याची ही उदाहरणं. तर हा रोग कशामुळे होतो, तर पहिला मुद्दा मित्रांनो असा आहे की पाणी जास्त होणे. तुम्ही शेतात मोकळं पाणी दिलं किंवा पाऊस जास्त झाला तर त्यामुळे देखील हा रोग येऊ शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की तुमचं ड्रीपच्या लाईन ज्या आहेत मित्रांनो त्या खोडाच्या एकदम नजदीक असणे आणि पाण्याचं प्रमाण जास्त असणे. त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, हा जो ओलावा मित्रांनो जमिनीतला जो आहे तो या ठिकाणी टिकून राहणे, जमिनीत पाण्याचा निचरा न होणे. त्यामुळे मित्रांनो जी आपल्या जमिनीत जी बुरशी असते फायटोपथोरा किंवा तुमची दुसरी बुरशी असेल ती या ठिकाणी सक्रिय होते आणि त्या बुरशीने देखील मित्रांनो या ठिकाणी हा खोडसड किंवा जो कॉलर रॉड आपण बोलतो तो रोग या ठिकाणी येतो. तर यावरती मित्रांनो कंट्रोल मेजर काय काय आपण या रोगाला आपण कसे प्रतिबंध करू शकतो, तर प्रथम आपण रेडोमिल गोल्ड घेऊ शकता 25 ग्रॅम प्रतिपंप. त्यासोबतच दुसरं जे औषध आहे मित्रांनो बायोवेस्टिन घेऊ शकता तुम्ही 30 ग्रॅम प्रतिपंप आणि तिसरं म्हणजे ब्लुटॉक्स घेऊ शकता तुम्ही 25 ग्रॅम प्रतिपंप. तर हे औषध घ्यायचं आहे मित्रांनो आणि याची या ठिकाणी आपण आळवणी करायची. या खोडाच्या इथून मित्रांनो खालपर्यंत ते औषध आपल्याला चारी बाजूने सोडायचं, जेणेकरून ते औषध पूर्ण खोडावर पसरेल आणि ह्या रोगापर्यंत असे ते खालपर्यंत जाईल. त्यासोबतच तुम्ही जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोनस सोडू शकता, जेणेकरून मुळांची आणि झाडांची वाढ व्यवस्थित राहील आणि मुळे आपली रूट रॉटला या ठिकाणी बळी पडणार नाहीत. तुम्ही हे पर्याय करून बघा, तुम्ही नक्कीच या रोगाला तुमची झाडं या रोगापासून तुम्ही वाचवू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जर काही नवीन व्हिडिओ पपईबद्दल काही अपडेट आल्या तर त्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला अजून काय माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, आपण त्यावरती नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.